So hey guys, welcome to my YouTube channel Lucky Vlogs. नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज खूप दिवसानंतर ब्लॉग शूट करतोय. खूप दिवस झाले ते एकही ब्लॉग पडला नव्हता आपल्या चॅनलला, पण मग आज मी एक ब्लॉग शूट करतोय. तर मित्रांनो, सकाळचा टाईम झालेला आहे आणि मी पावडा वगैरे घेतलेला आहे. आज जायचं आहे खालच्या मळ्यामध्ये पेपर टाकायला. आणि मित्रांनो, मी काल संध्याकाळी घरी आलेलो आहे, तर आज लगेच पेपर टाकायला जातो आहे. घरी आलो म्हणजे कामं चालूच असतात, त्याच्यामुळे कामं कंटिन्यू करावं लागतं. सो चला, let's go. तर गाईज, पोचलेलो आता खालच्या मळ्यात. बघू शकता आपली इथं मिरची होती आणि मिरचीचा वरची पट्टी आणि त्याच्यानंतर ही आणि त्याच्यानंतर शेवट खाली तिकडं आपल्याला तिकडं पेपर टाकायचा आहे, malching paper. आणि हा गाईज हीच ती बाबुळी, याच्या खाली आपण बसायचो. आणि आता मोठ्या बसला इथं. तर मोठ्या, क्या हालचाल आहे? मज्जा आहे भाईची. हा, तर गाईज, वातावरण मस्त कूल आहे, मस्त पैकी असं धुकं वगैरे सुटलेलं आहे, हवा सुटलेली आहे, मस्त वातावरण आहे. त्याच्यामुळं काम करायला आज काही विषय नाही, ऊन वगैरे नाही, एनर्जी डाऊन नाही होणार. तर चला, आता खत वगैरे पसरवून मग पेपर टाकायला सुरुवात करूया. तिकडचं बैल दाखवते पळायला. आता तर मध्ये आलायच ना.
याच्याकडे दे ना, याच्याकडे दे.
धर रे कॅमेरा पकड.
नाही, कॅमेरा तुझा तिकडं.
व्हिडिओ चालू आहे.
मित्रांनो, आता जवळपास 8 पेपर टाकून झालेले. दिवस दिवस निम्मा कल्ला आहे, दुपार झालेली आणि 8 पेपर टाकून झाले. अजून इकडं टाकायचे बाकी आहे. आता इकडं तास मारून राहिले सचिन आणि ते. आता आम्ही इकडे टाकायला सुरुवात करतो. तर काहीच अशा प्रकारे आपण आणि पुढच्या दिवसात नाही फुल जाम फुल भंगार काम.
A few moments later.
संध्याकाळचे आता 5:30 वाजले. 5:30 वाजेपर्यंत आता अशी इथपर्यंत आलेलो आहे पेपर टाकत. म्हणजे अजून इथून निम्मे बाकी आहेत बेड. जवळपास 12-13 बेड टाकले असतील पेपर. आता मदन ते टाकू राहिले, मी आराम करतोय सध्या. दोन बेड ते कंटिन्यू केला त्यांनी, मी थांबलोय. बघू शकता तिकडं टाकू राहिले फुल गरम. मित्रांनो, आता संध्याकाळी 6:30 पर्यंत आणि 4 बंडल आणले होते. 4 बंडल पूर्ण टाकून झाले. बघू शकता इथं आपल्याला बंडल पेपर जिरलेली आज. सो विषय गंभीर झालेला आहे. आता खूप कंटाळा आला, आता घरी जातो. हा नांगर बिंगर पण रेडी झालेली आहे, भांडे वगैरे घेऊन. चला आता मित्रांनो, इकडं पेपर टाकून आलो. आता क्रिकेट खेळू राहिलो. इकडं आमची टीम उतरली आता बॅटिंगला आणि बाकी मनोजची टीम आहे इकडं फिल्डिंगला. मनोज बॅटिंग करून आलेला आहे. एका ओव्हरीत आम्ही 8 रन केलेले गाईज. मनोज फुल धाकात आहे आता. मनोजची टीम हारणार आहे, त्याच्यामुळे काय मंत्र टाकू राहिला मनोज. आणि आपला प्लेअर उतरला इकडून वरतून, अक्षय. काहीतरी खुणावणी चालू आहे बरं का. हे आ गया बॉल, जबर गुगली बॉल. और यहाँ पे चौका जाता जाता राहिला मित्रांनो. तिकडचा फिल्डर म्हणजे लय खतरनाक आहे. फुल रन आहे आता आमचे, काहीच विषय नाही. फिल्डरच तसं लावलंय तिकडं. आणि मी इकडं बसलोय. मी आता लास्टला उतरणार आहे आणि पहिल्याच बॉलात छक्का, आउट नाही.
तर चला गाईज, आता इव्हनिंग टाईम झालेला आहे, घरी आलेलो आहे. आता मस्त हातपाय वर घेऊन बसलो इथं आता झोक्यावरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू आपण असायचं एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.